नमस्कार, प्रतिभा रेसिपीमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत आहे. उन्हाळा इतका वाढलेला आहे आणि ह्या कडक उन्हाळ्यामध्ये आपल्या आहारातही बदल होत असतो. तर आपल्याला उन्हाळा स्पेशल आज थंडगार असं मसाला ताक बनवायचा आहे, म्हणजे मसाला छास बनवायचा आहे. अगदी एक वाटी घट्ट दह्यापासून मस्त असं आपण बनवूया मसाला ताक. आणि मसाला ताक बनवण्यासाठी आपण पाहू शकता हे दही घेतलेलं आहे. आता दही घेताना ना हे घट्ट दही घ्यायचं, पाहू शकता. आता ही मोठी वाटी आहे ना, अर्धी वाटी मी दही घेतलेलं आहे. आता काय करूया, आता मी एक मोठं भांडं घेते आणि आपण एकदम पारंपरिक पद्धतीने मी मसाला ताक बनवणार आहे. तर या भांड्यामध्ये आता हे सगळं दही मी काढून घेते आणि इथे मी माठातलं पाणी घेतले किंवा तुम्ही थंडगार कोणतंही पाणी घेऊ शकता, म्हणजे ते अजूनच छान थंड होईल मसाला ताक. आता हे आपल्याला काय करायचं आहे, तर मी एक अर्धा तांब्या म्हणजे एक ग्लासभर टाकते. आता हे जास्त आंबट नव्हतं त्यामुळे एक ग्लास मला ह्या दह्यामध्ये लागलेला आहे. जर तुमच्याकडे असणार दही जर खूप आंबट असेल तर तुमचं एक तांब्याभर सुद्धा म्हणजे दोन ग्लास पाणी त्यात बसेल, पण हे जास्त आंबट नव्हतं म्हणून एक ग्लास पाणी बसलेलं आहे. आता रवीच्या साहाय्याने व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता हे पारंपरिक पद्धतीने आहे. अगदी जर तुम्हाला झटपट मसाला ताक बनवायचा असेल म्हणजे मसाला छास बनवायचा असेल तर तुम्ही हे घट्ट दही मिक्सरमध्ये घालून दोन तीन वेळा फिरवून घ्या आणि एकसारखं बनवून घेऊन त्याच्यामध्ये एक ग्लास पाणी टाकलं तरीही ते झटपट होईल. पण हे रवीने एकदम छान होतं आणि त्याचा आनंदसुद्धा वेगळाच असतो. तर मी रवीनेच आता हे घुसळून घेते आणि अजिबात हे घुसळताना त्याच्यामध्ये ना दह्याचे जे बबल्स असतात ते राहता कामा नये, असं एकसंध त्याचं ताक तयार झालं पाहिजे. अशा पद्धतीने आपल्याला हे काय करायचं आहे की मिक्स करून घ्यायचं आहे. तर चला आता मी रवीच्या साहाय्याने छान आता हे घुसळून घेते आणि जास्त वेळ लागत नाही, काही नाही, पाच मिनिटात हे बनवून तयार होतं. तर पाहू शकता आता हे सगळं एकसारखं झालेलं आहे. तर बघा छान आता हे मी असं घुसळून घेते रवीच्या साहाय्याने आणि जास्त आंबट नसल्यामुळे मला एकच ग्लास इथं पाणी लागलेलं आहे. हे बघा पाहू शकता अजिबात त्यामध्ये दह्याचे बबल्स वगैरे दिसत नाही, असे एकसारखं घुसळून घ्यायचे. आता मी एकच ग्लास पाणी टाकलं होतं कारण जास्त आंबट नव्हतं. आता मी एका पातेल्यामध्ये काढून घेते. आता आपल्याला काय करायचं आहे तर हे व्यवस्थित असे आपलं ताक जे आहे ना ते तयार झालं आहे, म्हणजे छास तयार झालेला आहे. आता आपल्याला याच्यात मसाला टाकायचा आहे. तर का याच्यामध्ये आपण अगोदर काय करणार की मी हे काळं मीठ घेतलेलं आहे. तर बघा हे असं खड्याचं मीठ आणि असं चॉकलेटी असतं, तर हे जे आहे ना ओरिजिनल काळं मीठ आहे. आता हे वापरल्यामुळे जर कोणाला ॲसिडिटी वगैरे असेल किंवा जेवल्यानंतर ना पोट फुगतं कारण उन्हाळा आहे, तर ह्याची नुसतं अशी बारीक पावडर करून असे थोडंसं एक चिमूटभर जरी खाल्लं पाण्यामध्ये तरीही पोटाला आराम भेटतो. तर हेच काळं मीठ आज आपण ह्या छासमध्ये टाकणार आहे, कारण ह्यांनी चव जी आहे ना ती एकदम जबरदस्त येते छासला. आणि ही बारीक चिरलेली कोथिंबीर किंवा तुम्ही आणि पुदिनासुद्धा तुम्ही इथे टाकू शकता. पण आता हे आपण काळं मीठ वापरल्यामुळे काय की आपण चाट मसाला वगैरे वापरायची गरज नाही. तुमच्याकडे काळं मीठ असं नसेल खड्याचं तर तुम्ही ते चाट मसाला वापरू शकता. पण काही ह्या काळं मीठ जे आहे ना ज्यांनी यूज केलेलं आहे त्यांना माहीत असेल, नुसतं चाटून जरी तुम्ही खाल्लं त्याची चव एकदम छान लागते. त्यामुळे याच्यामध्ये दुसरं छास मसाला वगैरे टाकायची गरज नाही आहे. आता हे फक्त छान घुसळून मिक्स करून घेऊया. मीठ पण त्यामध्ये व्यवस्थित मिक्स झालं पाहिजे. आणि पाहू शकता अगदी पाच मिनिटांमध्ये तुम्ही मस्त असा मसाला छास बनवू शकता. तर चला सगळं मिक्स झालेलं आहे बघा, पाहू शकता. आता हे तीन ग्लास झालं होतं.
जवळजवळ. आणि तुम्हाला जर वाटलं की अजून थंड पाहिजे तर त्याच्यामध्ये तुम्ही आईससुद्धा टाकू शकता. आता लग्नाच्या पंक्तीतसुद्धा तुम्हाला असा मसाला छास म्हणजे आपण त्याला आता मठ्ठा म्हणतो ते पाहायला भेटतं. तर तो असा मसाला छास तुम्ही घरच्या घरी बनवू शकता आणि मेन म्हणजे झटपट होतं. आणि दही जे असतं ना, दही गरम असतं आणि ताक जे असतं ते प्यायला थंड असतं. त्यामुळे उन्हाळ्यामध्ये शक्यतो ताक प्या किंवा असं ताक आवडत नसेल तर असं मसाला छास करून प्या आणि अगदी मस्त असं थंडगार वाटेलच आणि काही उन्हाळ्याचा त्रास वगैरे सुद्धा होत नाही, काही नाही. त्यामुळे उन्हाळ्यामध्ये जेवणामध्ये आहारामध्ये पिण्यासाठी असं थंडगार मसाला छास तुम्ही सुद्धा एकदा घरी बनवून पहा. अगदी पाच मिनिटात होणारा आहे, पण शरीराला थंडावा देणारा आहे. अजिबात उष्णतेचा सुद्धा त्रास होणार नाही, काही नाही. तर पाहू शकता झटपट असा आपला हे मसाला छास तयार आहे. अशाच नवीन रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन जाऊन सबस्क्राईब करा. व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.